शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदान प्रक्रियेला सुरुवात होताच तालुक्यातील मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी उसळली. अनेक ठिकाणी मतदार सुरू होताच रांगा लागल्याचे चित्र दिसून आले असून लोकशाही बळकटीकरणासाठी नागरिक घराबाहेर पडत असल्याचे समाधानकारक वातावरण निर्माण झाले आहे. थंड सकाळ असूनही मतदारांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नवमतदारांनी मतदान केंद्रावर वेळेवर हजेरी लावत लोकशाही प्रक्रियेत सहभाग नोंदविला. आपले मत म्हणजे आपल्या गावच्या विकासाची दिशा ठरविणारा निर्णय अशा भावनेतून मतदार मतदानासाठी बाहेर पडल्याचे दिसून येत होते. प्रशासनाकडून मतदान प्रक्रिया शांतिमय आणि सुरळीत पार पडावी यासाठी आवश्यक ते सर्व नियोजन करण्यात आले आहे. मतदान केंद्रावर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून अधिकारी व कर्मचारी दक्षतेने आपली जबाबदारी पार पाडत आहेत. मतदारांमध्ये कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे. लोकशाही बळकटीकरणासाठी आणि गावासह संपूर्ण मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन विविध उमेदवारांकडून करण्यात येत आहे. निवडणूक ही विकासाची संधी असून योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे असल्याचे उमेदवारांनी सांगितले. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिरोळ तालुक्यात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर विशेष लक्ष ठेवण्यात आले असून पोलीस, होमगार्ड व अन्य सुरक्षा यंत्रणांच्या मदतीने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात येत आहे. मतदान केंद्राच्या परिसरात जमावबंदीचे आदेश लागू असून प्रशासनाकडून सातत्याने परिस्थितीवर नजर ठेवली जात आहे. एकंदरीत शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदारांचा वाढता सहभाग लोकशाहीसाठी सकारात्मक संदेश देणारा ठरत आहे. मतदारांची टक्केवारी वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात असून शांततेत आणि उत्साहात ही निवडणूक पार पडत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.